ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
2 फेब्रुवारी 2024 रोजी उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्यात झालेल्या गोळीबार प्रकरणातील आमदार पुत्र वैभव गणपत गायकवाडसह अन्य 2 आरोपी फरार असून त्यांना शोधून देणाऱ्यांना 25,000चं बक्षीस नुकतंच महेश गायकवाड यांनी जाहीर केलं होतं. त्यानंतर आता ठाणे पोलिसांनी नरेश बडेराव या फरार आरोपीला अटक करत उल्हासनगर न्यायालयात हजर केलं असता त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात 2 फेब्रुवारी 2024 रोजी तत्कालीन आमदार गणपत गायकवाड यांनी तत्कालीन शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. या घटनेनंतर या गोळीबार प्रकरणात सह आरोपी असलेले गणपत गायकवाड यांचे पुत्र वैभव गणपत गायकवाड यांच्यासह कुणाल पाटील आणि नागेश बडेराव असे हे 3 आरोपी फरार झाले. हे आरोपी अद्यापही पोलिसांच्या हाती लागत नसतानाच आता न्यायालयीन कोठडीत असलेल्या आरोपींनाही एक एक करून जामीन मंजूर करून देण्याची शृंखला चालू झाल्याचा आरोप महेश गायकवाड यांनी केला होता. या गुन्ह्यातील अटक आरोपींपैकी विकी गणात्रा, संदीप सरवणकर आणि रणजित यादव या अटक आरोपींना उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. न्यायालयाच्या या निर्णयाची दखल घेत या गोळीबार प्रकरणातील 6 गोळ्या लागूनही दैव बलवत्तर म्हणून जीव वाचलेले महेश गायकवाड यांनी फरार आरोपींना पकडून देणाऱ्या पोलिसांना प्रति आरोपी 25,000 रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. त्यांच्या या घोषणेने पोलिसांच्या तपास यंत्रणेवर अनेक प्रश्न उपस्थित करत ठाणे पोलिसांची इभ्रत चव्हाट्यावर आणली होती. अखेर गुन्हे शाखेने नरेश बडेराव याला ताब्यात घेत उल्हासनगर न्यायालयात हजर केलाय. न्यायालयाने त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अद्याप या प्रकरणात आमदार पुत्र वैभव गायकवाड आणि कुणाल पाटील हे फरार आहेत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.